श्रीमंताला आवडणारे, मध्यमवर्गीयांना परवडणारे, डायरेक्ट होलसेल रेटमध्ये ट्रेंडिंग आणि प्रीमियम कलेक्शन मिळवण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे बाराई कलेक्शन दुंडगे.
मंत्री मुश्रीफ यांच्या पुढाकाराने व गडहिंग्लज शहरातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमुळे आता घरकाम करणाऱ्या कामगारांना मिळणार आपले हक्काचे घर. घरकाम करणाऱ्या कामगारांना आपले स्वतःचे हक्काचे घर मिळावे यासाठी मंत्री मुश्रीफ यांनी पुढाकार घेत अखेरीस त्यांचे स्वप्न सत्यात आणले. याबाबत सविस्तर माहिती दिली सिद्धार्थ बन्ने आणि हरुण सय्यद यांनी.
मुश्रीफ साहेबांच्या स्वप्नातलं एक स्वर्णिम घरकुल जी योजना आहे ती स्वप्नातली योजना आता सत्यात उतरण्याच्या मार्गावर आली असून त्याचं सुरुवात, त्याची शुभारंभ हा श येण येत्या एक तारखेला शनिवारी आपल्या पॅव्हेलियनच्या ग्राउंडच्या ठिकाणी त्याचा शुभारंभ करण्याचा मानस सगळ्यांचा असून मुश्रीफ साहेब त्या कार्यक्रमाला हजर असणार आहेत. आपल्या जिल्ह्याचे लाडके नेते आदरणीय मुश्रीफ साहेबांनी ज्या जो संकल्प सोडला होता आणि आमच्या कार्यकर्त्यांच्या आणि गडहिंग्लजकरांच्या ज्या मोलकरणी आहेत, ज्यांना छत नाही, ज्यांना घर नाही, ज्यांना भाडं भरता येत नाही, अशा ज्या मोलकरणी आहेत त्यांच्यासाठी जी ही जी योजना साहेबांनी राबवण्याचं ठरवलं होतं त्याचं आज आता स्वप्नातलं हे काम पूर्ण व्हा होण्याच्या मार्गावर असून त्या मेळाव्याला अशा ज्या गरजू महिला किंवा जे कुटुंब आहे त्यांनी उपस्थित राहावं असं मी सगळ्यांना आवाहन करतो. आणि ही योजना पूर्ण होत असताना आपल्या घरावर एक हक, आपल्या डोक्यावर एक हक्काचं छत तुम्हाला मिळणार याचा आनंद मुश्रीफ साहेबांसह तुम्हाला आम्हाला सगळ्यांना मिळणार आहे. आणि ही योजना पूर्ण होत असताना आपल्याला एक छानपैकी गडहिंग्लजमध्ये घरकुल योजना जी आहे ती सुंदर बंगल्यामध्ये आपलं स पुढचं आयुष्य जावं या पद्धतीचं जे म राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचा जो मानस आहे, मुश्रीफ साहेबांचा जो मानस आहे तो आता पूर्ण होताना दिसत आहे. सदर मेळाव्याचं ठिकाण वडरगे रोड क्रीडा संकुल शेती फार्मच्या शेजारी हा कार्यक्रम दुपारी तीन वाजता बरोबर सगळ्यांच्या उपस्थितीत होईल.
ते घरकुल किती लोकांचं आहे?
हे आत्ताच्या सध्याच्या याच्यामध्ये दीड हजार लोकांसाठीचा आत्ताचा प्रकल्प सुरू आहे. एकूण पाच एकर जागा आपण त्याच्यासाठी आता उपलब्ध झालेली आहे, ती ताब्यात आल्या आल्या त्याचं काम सुरुवात होईल. मग त्याच्यामध्ये आपल्याला एकूण तीन हजारच्या आसपास जातील ही लोकं, पण आता सध्याला एक हज दीड हजारच्या ह्याच्यामध्ये टप्प्यामध्ये ते काम सुरू होईल. एक मिनिट.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयामध्ये कार्यकर्त्यांची बैठक संपन्न होऊन पक्षाचे अध्यक्ष सिद्धार्थ बन्ने यांनी ज्या पद्धतीनं घरकुल योजनेबाबतची माहिती दिली त्याच पद्धतीनं विधानसभेच्या निवडणुकीमध्ये माननीय नामदार हसन मुश्रीफ साहेब यांनी गडहिंग्लज शहरामध्ये मोलकरणी असतील, भाडेकरू असतील की ज्यांना घरं नाहीत, की त्यांना दर महिन्याला तीन ते चार हजार भाडं द्यावं लागतं, अशा कुटुंबासाठी घरकुल योजना राबवण्याचा मानस जाहीर केला होता. त्याच पद्धतीनं गडहिंग्लज शहराची जी हदवाढ झाली, त्या हदवाढमध्ये जी सिटी फॉर्मची जी बाजूची जागा आहे वडगे रोडला, रिव्हिजन सर्वे नंबर एकशे चव्वेचाळीस, नवीन नंबर त्याचा एकशे चार आहे. एकूण त्यामध्ये पाच एकर जमीन घरकुल योजनेसाठी साहेबांनी मंजूर करून आणलेली आहे आणि त्या मंजूर जागेचं जागे आज मंजूर झाल्याबद्दल गडहिंग्लज शहराच्या जे काही लाभार्थी असतील घरकुलसाठी त्यांच्या जीवनामध्ये एक आ-, आनंदाची ही वार्ता आहे. आणि उद्या शनिवारी, अ, तीन वाजता, एक तारीख शनिवारी तीन वाजता क्रीडा संकुलच्या बाजूला सिटी फॉर्मजवळ या जागेचं पाहणी मुश्रीफ साहेब स्व-, स्वतः करणार आहेत आणि एक भव्य मेळावा की बाबा ज्यांना घरं मिळणार आहेत, ज्यांनी आपले ऑनलाईन नोंदणी केलेली आहे, अशा लोकांना एक दिलासा देण्याचं काम आमदार मुश्रीफ साहेबांकडून होत आहे. तरी सर्व लाभार्थी जे काही घरकुल योजनेसाठी अर्ज भरलेले आहेत त्या सर्वांनी एक तारीख एक नोव्हेंबरला दुपारी तीन वाजता वडगे रोड क्रीडा संकुलच्या बाजूला सर्व लोकांनी एकत्रित यावं, उपस्थित राहावं ही मी सर्वांना विनंती करतो.
देणारे ऑफर्स आणि व्हरायटीज आहेत, एका व्हिडिओजमध्ये कव्हर होणार नाही, त्यामुळे घेऊन येतोय नवनवीन व्हिडिओज. तोपर्यंत तुम्ही लगेच व्हिजिट करा पाराई कलेक्शनला, मेन रोड दुंडगे. संपर्क क्रमांक nine four two triple one two one six five किंवा nine eight six zero four zero six two three two.